मित्रांनो नमस्कार. तुमच्या स्क्रीनवर तुम्ही बघताय अतिशय प्रशस्त निसर्गरम्य असं वातावरणामध्ये ही प्रॉपर्टी आपल्या YES GROUP प्रॉपर्टीकडे विक्रीसाठी आली. 2 गुंठ्यामध्ये हे सदरचं घर आहे. समोर असं छानसं तुळशी वृंदावन आहे. हे जे एका बंधूंचं घर आहे, तिथं 4 खोल्या आहेत. त्याचा सविस्तर व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असेल तर मला व्हॉट्सअप करा, तुम्हाला डिटेल्स व्हिडिओ त्याचा पाठवतो. इथं 4 खोल्या आहेत, म्हणजे दोन्ही मिळून अशा 8 खोल्या आहेत. 1.5 गुंठा जागा आहे. 24 तास इथं बोर आहे, 24 तास इथं बोरला पाणी आहे. आणि वाई तालुक्यामध्ये ही सदरची प्रॉपर्टी लोकेटेड आहे. NH 4 जो आहे आपला बँगलोर पुणा हायवे, तिथून 3-3.5 किलोमीटरवरती प्रॉपर्टी आहे. आणि हा स्टेट हायवे आहे, तिथून फक्त 100 मीटरवरती प्रॉपर्टी, 100 मीटर पण नाही, त्याच्या आतच आहे. आणि पूर्णपणे असा हा रेसिडेन्शियल एरिया आहे. निसर्गाच्या सानिध्यामध्ये छानपैकी असं टुमदार असं हे 8 खोल्यांचं हे घर आपल्या YES GROUP प्रॉपर्टीकडे विक्रीसाठी आले. एका बंधूंचं हे घर आहे, एका बंधूंचे, दोन्ही बंधूंचं मिळून द्यायचं आहे. छानसं असं एक तुळशी वृंदावन बरोबर घराच्या समोर आहे. 2 गुंठा जागा आहे, गावठाणमधली प्रॉपर्टी आहे. आपल्यापैकी कोणीही या 2 गुंठ्यातल्या 8 खोल्यांसाठी, जे हायवेपासून 3-3.5 किलोमीटर आहे आणि मेन रोडपासून हार्डली 50 ते 100 मीटर आहे, कुणी इंटरेस्टेड असेल तर मला नक्की संपर्क करा. माझा संपर्क नंबर आहे 7088712712. संपर्क नंबर परत एकदा रिपीट करतो, 7088712712. YES GROUP प्रॉपर्टीसाठी वसीम अत्तार. जय हिंद, जय भारत.